नमस्कार, आज आपण शेलगाव कनका इशवी या रोडवर आहोत. हा जे रोड आहे, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत शेलगाव देशमुख ते कनका ते इशवी रस्ता सुधारणा असून या रस्त्याची लांबी 6.47 किलोमीटर असून प्रशासकीय मान्यतेनुसार या रोड प्रशासकीय मान्यतेनुसार या दुरुस्तीसाठी 514.82 लक्ष रुपये आहे आणि या रोडची कामाच्या भूमिपूजन 16 मार्च 2024ला माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी केले होते. तेव्हापासून हे रोड आजपर्यंत चालूच आहे, आत्तापर्यंतही काम झालेलं नाही. पहिले MPM केलं, नंतर G1 G2 काय ते G1 G2 ते काय भाषेमध्ये केलेलं आहे. तर पण आता आपण पाहत आहोत का बऱ्याच महिन्यापासून ह्या रोडचं काम पूर्णतः ठप्प असून आज आपण बघतो की या ठिकाणी पूर्ण गिट्टी अशी पूर्ण उकळलेली आहे आणि या रस्त्यावर साधी मोटरसायकल घेऊन सुद्धा चालणे प्रवाशांना म्हणजे तकलीफ होत आहे, गाडी वाहनधारकांना तकलीफ होत आहे. आणि हेच नव्हे तर आपण पाहू शकता, एखाद्या रुग्णाला जर घेऊन जायचं असलं, एखादी मोठी गाडीमध्ये जर घेऊन जायचं असलं तर या गिट्ट्या, हे जी गिट्टी आहे पूर्ण टायरमध्ये घुसून टायर पंक्चर होते आणि फुटते. हे बघा कसे अंकुशीदार गिट्टी आहे इथं. परंतु हा सर्व त्रास वाहनधारकांना आणि इथून येण्या जाणाऱ्या प्रवाशांना होत आहे, परंतु संबंधित अधिकारी याकडे कोणतेच लक्ष देत नाही. वारंवार याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला असून सुद्धा कुंभकर्णी झोपामध्ये असलेले अधिकारी पूर्ण कुंभकर्णी झोपेतच आहेत, कारण यांच्या डोळ्यावर पूर्ण ठेकेदारांनी जे पट्ट्या बांधलेल्या झोपेच्या, त्या पट्ट्या आतापर्यंत उघडत नाही आणि ठेकेदारसुद्धा याकडे येऊन पाहत नाही. आपण बघू शकता की हे वाहनधारक जे आहेत किंवा येत आहेत ते हे पूर्ण किती म्हणजे तारेवरची कसरत करत येत आहेत. आणि या ठेकेदाराने बाजूला हे जे डब्बर वगैरे टाकलेलं आहे आपण बघू शकता, हे फक्त नावाला टाकलेलं आहे, बिलं काढण्यासाठी नावाला टाकलेलं आहे, तरीसुद्धा याकडे संबंधित विभाग तर येतच नाही, लक्ष देतच नाही आणि राजकीय नेतेसुद्धा याकडे कोणतेच लक्ष देत नाहीत. कारण राजकीय नेते जेव्हा काम असते तेव्हा राजकीय नेते मोठमोठ्या गोष्टी करून की बा आम्ही तुमच्या गावाचे रस्ते दुरुस्त करू, आम्ही तुमच्या गावात चांगले रस्ते चांगले करू, तरीसुद्धा या ठिकाणी हे अधिकारी लोक किंवा राजकीय लोक या ठिकाणी येत नाहीत. काम झालं म्हणजे आपण विसरलो, असे या राजकीय नेत्याची आता टेंडन्सी झालेली आहे. जोपर्यंत वोट मिळते तोपर्यंत आम्ही सगळं करू आणि जेव्हा एकदा वोट मिळाले, निवडून आले, त्यानंतर या रस्त्याकडे किंवा त्यांच्या समस्येकडे, जनतेच्या समस्येकडे राजकीय लोक लक्ष देत नाहीत. आणि याचाच फायदा घेऊन अधिकारी लोक मात्र याचाच फायदा घेतात आणि आपल्या ऑफिसमध्ये, आपल्या कार्यालयामध्ये कुंभकर्णी झोपेमध्ये राहतात. कारण एकच आहे की ठेकेदार लोक या राजकीय लोकांना रसद पुरवतात आणि यासोबतच ठेकेदार लोक या अधिकाऱ्यांना सुद्धा आपल्या त्यांच्या मनमानी पद्धतीने खुश ठेवतात. त्यामुळे या रस्त्याची ही पूर्ण व्यवस्था दुरवस्था झालेली आहे. आणि हा म्हणजे 16 मार्च 2024 पासून म्हणजे आज पुढच्या 1-1.5 महिन्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये एक वर्ष कंप्लीट होत आहे, तरीसुद्धा या रोड आजपर्यंत तयार झालेला नाही, हे आपण बघू शकता. याचं कारण काय, हा सर्वात मोठा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडत आहे. कारण या मार्गावरून जाणारे लोक, कारण इथून काही लोक डोणगावला शाळेमध्ये विद्यार्थी डोणगावमध्ये जातात, तर बँकेचे काम करण्यासाठी डोणगावमध्ये जातात, शासकीय काम करण्यासाठी डोणगावमध्ये जातात, तर या रस्त्याने येणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा याचे हाल सहन करावे लागत आहेत. हेच नव्हे तर शेतामध्ये जाणारे, या रस्त्याने जाणाऱ्या शेतामध्ये लोकांनासुद्धा याचे त्रास सहन करावा लागत आहे. आपण हे बघू शकतो की या रस्त्याची दुरवस्था कशी आहे. कारण या रस्त्याने येणारे अधिकारी, या रस्त्याने येणारे काही मोठे अधिकारी नाहीत, या रस्त्याने जाणारे कोणी नेते नाहीत, त्यामुळे या रस्त्याकडे दुर्लक्ष नाही. परंतु ज्या रस्त्यावरून एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, शासकीय एक्झिक्युटिव्ह इंजिनियर किंवा मंत्री, आमदार हे जातात, ते रस्ते मात्र यांना गुळगुळीत पाहिजेत. काही काही राजकीय नेत्याच्या शेतापर्यंत गुळगुळीत रस्ते आहेत, तर काही काही अधिकाऱ्यांच्या घरापर्यंत गुळगुळीत रस्ते, तर काही काही आमदारांच्या घरापर्यंत रस्ते गुळगुळीत झालेले आहेत. परंतु सर्वसामान्य लोकांना ज्या ठिकाणाहून 24 घंटे, 12 महिने 24 घंटे जाणं येणं करावं लागते, ते रस्त्याची दुरवस्था अशी झालेली आहे. कधी कधी असं वाटते की बा हे रस्ते जंगलामध्ये जाणार तर नाहीत, हे बी प्रश्न सर्वात मोठा पडते. तरी कुंभकर्णी झोपेमध्ये असलेल्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन ठेकेदारांना याचे ठोस कारण विचारून हा रस्ता तयार करून घ्यावे. जर तो ठेकेदार पूर्ण करत नसेल तर त्या ठेकेदाराला काळ्या यादीमध्ये टाकून नवीन दुसऱ्या ठेकेदाराला काम द्यावे, जेणेकरून हा रस्ता पूर्ण कंप्लीट होईल. यासोबत अधिकारीच नाही तर यासोबत राजकीय नेत्यांनीसुद्धा, ज्या नेत्यांनी या भागाकडे जाताना, या भागाकडे जाणाऱ्या रस्त्यावर जाताना जे गावं भेटले असतील त्यांना जे आश्वासन दिले असतील की आम्ही तुमचा रस्ता पूर्ण करू आणि त्याच्या आश्वासना भरोश्यावर वोटिंग घेतले असतील, त्या नेत्यांनीसुद्धा याकडे लक्ष द्यावे, असे सर्वसामान्य जनतेमध्ये मागणी होत आहे. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.